श्री स्वामी समर्थ. सर्व एकादशींची महाराणी म्हणून आषाढी एकादशी ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळेला जरी एकादशी तिथी येत असली तरीसुद्धा सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी ही अतिशय महत्त्वाची आणि अतिशय मोठी एकादशी आहे. या दिवशी विठ्ठलाची पूजा केली जाते. विठ्ठल हे सुद्धा श्रीविष्णूंचेच एक अवतार आहेत. एकादशीचा दिवस हा श्रीविष्णूंना समर्पित असतो आणि आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठलाची पूजा करण्याला विशेष असे महत्त्व आहे. महाराष्ट्रभर प्रामुख्याने या दिवशी विठ्ठलाची पूजा करतात. जे विठ्ठल भक्त आहेत तर ते पंढरपूरची वारी करत असतात. त्याचप्रमाणे जे शिवभक्त आहेत ते सुद्धा आषाढी एकादशीचे व्रत करतात आणि जे विष्णू भक्त आहेत ते सुद्धा हे व्रत उपवास करत असतात. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. म्हणजे श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि 4 महिन्यानंतर ते जागे होतात आणि हे 4 महिने म्हणजे जो चातुर्मासाचा काळ आहे या 4 महिन्यामध्ये महादेव या सृष्टीचा कारभार सांभाळत असतात आणि म्हणूनच शिवभक्तसुद्धा हे व्रत अगदी भक्तिभावाने करत असतात. या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते, म्हणूनच आषाढी एकादशीच्या व्रताला उपवासाला विशेष असे महत्त्व आहे. इतर एकादशीचे व्रत नाही केले आणि आषाढी एकादशीचे जरी फक्त व्रत केले तरीसुद्धा सर्व एकादशींचे व्रत केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. अशा या आषाढी एकादशीच्या दिवशी जरी आपल्याला व्रत करणे शक्य झाले नाही, उपवास करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा एका झाडाला आपण नक्कीच स्पर्श करू शकतो. यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या नष्ट होतात, आपले दारिद्र्य संपते, गरिबी नष्ट होत असते. तसेच आपल्या जीवनामध्ये ज्या काही इतर शारीरिक समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होत असतात. कोणत्या झाडाला आणि आपण कधी कोणत्या वेळेत स्पर्श करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपली नित्यकर्मे स्नान वगैरे आटोपायचं आहे आणि यानंतर या दिवशी विठ्ठलाची विधिवत पूजा करायची आहे. विठ्ठलाची आपल्याकडे मूर्ती असेल तर या मूर्तीला आपल्याला विधिवत पंचामृताचा किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे. विठ्ठलांना आपल्याला चंदन अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आवर्जून पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत, नैवेद्य अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आरतीसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. तर अशी आपल्याला विधिवत विठ्ठलांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला एका झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. सकाळी आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आपण एका झाडाची पूजा करू शकतो. दोन्हीपैकी ज्या झाडाची पूजा करणे आपल्याला शक्य असेल त्या झाडाची पूजा करून त्या झाडाला एके ठिकाणी आपल्याला स्पर्श करायचा आहे. सकाळी आपल्याला ज्या झाडाची पूजा करायची आहे ते झाड म्हणजे केळीचे झाड.
केळीचे झाड जर आपल्या आसपास असेल तर आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला एक कणकेचा दिवा घेऊन या झाडाजवळ जायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला इतर साहित्यसुद्धा न्यायचं आहे. तांब्याभर पाणी न्यायचं आहे, त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची फुले न्यायची आहेत, अक्षता, हळदी कुंकू आणि नैवेद्यासाठी आपण खडी साखर नेऊ शकतो किंवा पिवळ्या रंगाची फळे नेऊ शकतो किंवा आपण जे काही नैवेद्यासाठी बनवलेलं असेल किंवा उपवासाचा एखादा पदार्थ असेल तर तो सुद्धा आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. त्या झाडाजवळ आपल्याला सर्वप्रथम कणकेचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिण दिशेला चुकूनही करायची नाही, उत्तर दिशेला आपण ही वात करू शकतो. दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तांब्याभर पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. अक्षता आपण हळदीच्या साहाय्याने पिवळ्या करून त्या अर्पण केल्या तरी चालतील किंवा पांढरे तांदूळ जरी अर्पण केले तरी सुद्धा चालतील. अक्षता अर्पण केल्यानंतर आपल्याला या झाडाला अगरबत्तीने ओवाळायचं आहे, पिवळी फुले अर्पण करायची आहेत. नैवेद्य म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाची मिठाई मिळाली किंवा पिवळी फळे मिळाली तर ती आवर्जून अर्पण करायची आहेत किंवा खडीसाखरेचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. आणि यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि केळीच्या झाडाच्या खोडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आपल्याला विठ्ठलांचं स्मरण करायचं आहे, विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे केळीच्या झाडाची आपण या दिवशी पूजा करू शकतो. केळीच्या झाडाला स्पर्श करून आपली मनोकामना व्यक्त करू शकतो. यानंतर संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळ वृक्षामध्ये विष्णूंचे वास्तव्य असते. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे पितृदोषामुळे होणारा जो त्रास आहे तर तो नष्ट होत असतो. बऱ्याच वेळेला आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो आणि यामुळे आपली प्रगती होत नाही किंवा आपल्या जीवनामध्ये सतत संकटे, अडचणी येत असतात. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाची संध्याकाळच्या वेळेला पूजा करायची आहे. खास करून आपले दारिद्र्य, गरिबी नष्ट व्हावी म्हणून ही पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाचं जे झाड आहे तर त्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. दिवा लावताना या दिव्यामध्ये आपल्याला शक्य असेल तर तिळाचे किंवा मोहरीचे तेल घालायचे आहे आणि दिवा लावताना तो चौमुखी लावायचा आहे, म्हणजे 4 वातींचा दिवा आपल्याला लावायचा आहे. कणकेचा दिवा आपण चौमुखी तयार करू शकतो किंवा इतर कोणताही दिवा घेतला तरी यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि हे जल त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आवर्जून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ अर्पण करायचे आहेत. काळे तीळ नसतील तर आपण काळे उडीद सुद्धा अर्पण करू शकतो. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे शनिदोषातून सुद्धा आपली मुक्तता होत असते. त्यामुळे काळे तीळ हे सुद्धा आवर्जून अर्पण करायचे आहेत. दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरायचं आहे. जर आपल्याकडे हे तेल नसेलच तर आपलं रेग्युलरचं तेल वापरून त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला या पिंपळाच्या झाडाला सुद्धा फुले अर्पण करायची आहेत. तसेच आपल्याला अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचा आहे आणि यानंतर पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तर हा मंत्र म्हणत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर पिंपळाच्या खोडाला हात लावायचा आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं स्मरण करायचं आहे आणि आमच्या जीवनातील दारिद्र्य नष्ट होऊ द्या किंवा आमच्या घरातील सततचे आजारपण हे तुमच्या कृपेने संपू द्या अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. घरी परत येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. अशा प्रकारे आषाढी एकादशीला केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला आणि या झाडांना स्पर्श करण्याला विशेष महत्त्व आहे. दोन्ही झाडांची पूजा करू शकतो किंवा दोन्हीपैकी एकाची केली तरी चालेल.